तुम्ही बसा ना तिथं खाली. हां, कुठला रस्ता आहे हा?
सवंदगाव ते परसोडा शिवालोक.
हा, कोण आहे ठेकेदार?
ठेकेदार बोर्डे, संदीप बोर्डे.
हा का? सवंदगावचेच हो?
हा, सवंदगाव.
बर, मग आता काय म्हणणं आहे तुमचं? याला काय डांबर काय म्हणतात ना?
डांबर टाकायला पाहिजे, सोलिंगवर डांबरच नाही.
आणि मातीच काय प्रकार आहे हा?
काळी माती टाकली, काळी माती चालते का?
हा, मुरुम पाहिजे तुमचं म्हणणं.
शासकीय नियमाप्रमाणे त्याच्यात जर असेल तर तो काळ्या मातीचं, तर आम्हाला मग त्याचे लेखी दिलं पाहिजे, मग काळी माती चालती.
हा हा हा, आता ही काळी मातीच आहे, बरोबर आहे.
असं त्याची तरतूद करून. पूर्ण काळी माती आहे.
दोन्ही साईडने काळी माती टाकली.
दोन्ही साईडनं काळी माती. पूर्ण काळी माती टाकलेली आहे.
हा, आता कुठून कुठपर्यंत आहे हा?
बिगर डांबराचा रस्ता.
कुठून कुठपर्यंत आहे हा रस्ता?
सवंदगाव पासून तर परसोडा शिवापर्यंत आहे.
शिवापर्यंत म्हणजे 8-10 किलोमीटर आहे.
नाही, 4 किलोमीटर येईल.
4 किलोमीटर येईल.
असा अंदाजी.
हा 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 1.5 मिनिटाचीच हो राहिली. आपण बघत आहेत, ही मुरमाच्या जागी काळी माती टाकलेली आहे. हा ठेकेदाराचा.